शुभ सकाळ मंडळी आणि माझ्या गोडताई मित्रमंडळींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. happy makar Sankranti. चला, आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात थोडंसं व्यायाम वगैरे करून, हलका फुलका का होईना पण थोडंसं तर पाहिजे डेली. आणि सवय झालेली आहे एक प्रकारे. गावी वगैरे गेलं तेव्हाच कुठे खंड पडतो, कारण गावी उठलं की उठलं कामालाच लागतो डायरेक्ट. व्यायाम गेलं कुठे आणि कुठे, पण इथे असल्यावर असते रुटीनमध्ये माणसाचा व्यायाम. मकर संक्रांती नवीन वर्षातील पहिला सण आणि मकर संक्रांतीपासूनच दिवस तीडतीड वाढत जातो असं म्हणतात आम आमच्या गावखेड्यामध्ये. म्हणजे इथून दिवसाला म्हणजे वाढ आहे, वाढतो दिवस इथून असं म्हटलं असं म्हटलं जाते. तर चला, दिवसाची सुरुवात आपली कामापासूनच होते. तर घरातली आता केर कचरा झाडून काढणे, लोटून काढणे, फरशी पुसणे. आणि आज संक्रांतीचा सण आहे, सुट्टी आहे मुलांना, पण लवकरच उठले. आणि रुद्रांशला कशी आता पाचला उठायची सवय झाली, त्याच्यामुळे तर तो लवकरच उठतो, त्याच्याबरोबर मी पण उठते. आणि आज यात्रेला पण जायचं होतं संक्रांतीनिमित्त. इथे यात्रा भरते आणि बरं आहे आमची इकडे तिकडे बदली होत राहते, तर त्या त्या भागातला आम्हाला यात्रेचं ठिकाण म्हणा, जत्रेचं ठिकाण ते बघायला मिळते. त्या त्या भागातल्या बऱ्याच अशा गोष्टी बघायला मिळतात. संक्रांतीच्या सणासाठी मुरमुऱ्याचे लाडू आमच्याकडे बनवले जातात. तिळाचे लाडू नाही बनवले तरी चालते. आता आपल्याकडे पैसे वगैरे असतील तर अशा वेळेस आपण तीळ आणून लाडू बनवतो, पण मुरमुऱ्याचे लाडू इझिली बनवता येते आणि बनवतात आमच्याकडे, कंपल्सरी बनवतात म्हटलं तरी चालते. चिवडा असते, वालाच्या शेंगाची भाजी असते संक्रांतीच्या दिवशी. आणि आज सण आहे संक्रांतीच्या, त्याच्यामुळे देवांना पण आंघोळ घालून दिली. आता रोजच तर नाही, आणि रोजच देवपूजेचं सामान आहे किंवा देवाच्या मूर्त्या आहेत ते रोजच नाही धुत मी, पण असं काही सण वगैरे असेल किंवा चार दिवसांनी किंवा गुरुवारी, गुरुवारी उपवास असतो मला, तर गुरुवारी वगैरे तर मी हमखास देवा देव धुते आणि पूजा वगैरे व्यवस्थित असते गुरुवारच्या दिवशी. तर आज संक्रांतीचा सण आहे, त्याच्यामुळे देवपूजेचं सगळं साहित्य धुवायला घासायला ठेवलं होतं, ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं पूजेचं सामान आणि पूजा मांडली आपली नेहमीची साधी सोपी पूजा. तर पूजेमध्ये आमच्याकडे ना आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ, गूळ आणि जाडे पोहे ते टाकतात आणि तुळशीजवळ पण वाटाण्याची शेंग, बनवलेला चिवडा, बोरी बोरी पण पूजेमध्ये असतात संक्रांतीला. हे अशा पद्धतीने संक्रांतीची पूजा केली जाते. पण माझ्याकडे बोरी पण नव्हत्या, त्या पण नाही चढवल्या मी, नव्हत्या म्हणून मग चढवल्या पण नाही.
आणि इथून आता संक्रांत झाली तर वाण घ्यायचं, हळदी कुंकू घ्यायला जायचं. इथून बायकाचा कार्यक्रम चालू झाला. आता एक महिनापर्यंत किंवा पंधरा दिवसापर्यंत आता काही बायकांना आराम नाही, मस्त नटून थटून जातात. त्यानिमित्ताने होई का होईना सगळ्यांशी.
गाठभेट होत असते. नंतर आवरलं आम्ही आणि घरातून साडेबाराला वगैरे आम्ही जत्रेमध्ये गेलो. एवढ्या लवकर जाऊन पण काही अर्थ नाही झाला, कारण लोक आपल्या दुकानाचे स्टॉल वगैरे लावूनच चालू होतं.
तसं तर रुद्रांशच्या पप्पाचे जे हाताखाली काम करतात त्यांच्याकडे जाऊन बसलो होतो. बरेच लोक मिळ मिळाले आणि यांच्या आता यांच्या अंडरमध्येच जे एरिया आहे त्याच्यामुळे बरेच लोक चहाला वगैरे बोलवत होते. पण हे यांचं पण स्वभाव असा आहे की हे नेतच नाही कधी. यांना तर असं असते, जाऊन जाऊन म्हणतात एखाद्या ठिकाणी, पण नेत नाही. कसं काय ह्या ठिकाणच्या यात्रेला नेलं माहीत नाही. बरीच चांगली अशी यात्रा भरते इथे आणि नदी पण आहे. नदीमध्ये लोक आंघोळ करतात. संक्रांतीच्या दिवशी तर कुठल्या पण नदीमध्ये आंघोळीला जातात. आमच्याकडचे नदीवरती आंघोळ करून पूजा वगैरे केल्या जाते. घरात लाडू चिवडा बनवला जातो ते आणि उकडलेली शेंगा वगैरे नेतात आणि तिकडे मस्त खातात. तर रुद्रांशचे पप्पा गेले होते घरी त्यांची वाट बघायला, म्हणून आम्ही मग झुल्यावरती बसलो. तर झुल्यावरच थोडा वेळ बसलो त्यांच्या येईपर्यंत. आणि तशी तशी मग गर्दी पण वाढायला लागली. आम्ही गेलो तेव्हा नव्हती एवढी गर्दी, पण नंतर गर्दी वाढायला लागली. आणि आमच्यासोबत ही मुलगी आहे, तर रुद्रांशच्या पप्पांच्या हाताखाली काम करतात, त्यांची मुलगी आहे. आणि इथे गावनगावचे देव येतात. पण आता जे पुराणे लोक होते जुन्या पिढीतले ते नाही आहेत, त्याच्यामुळे एवढे नाही येत, आता कमी झाले असं म्हणतात. नाहीतर आधी खूप जास्त येत होते. कसं कारण कसं जे जुने लोक राहतात त्यांना त्या गोष्टी प्रथा परंपरा माहीत असतात आणि आताची लोक कसं तेवढं क करत नाहीत त्या पद्धतीनं, त्याच्यामुळे आता कमी झाले असे म्हणतात. तर सगळ्या गावनगावच्या पालख्या येतात इथं, बऱ्याच ठिकाणचे येतात. आधी तर जास्त ठिकाणचे येत होते म्हणतात. तर पालख्या येतात, पूजा अर्चना होते त्यांची, मिरवणूक होते वाजत गाजत. तर इथे गाणे चालू होते म्हणून मी कॉपीराईट क्लेम येणार म्हणून मग मी असंच केलं. तर रुद्रांशचे पप्पा बा एकदम मस्त शायनिंग बिनिंग मारतात, हिरो बनून आलेले आहेत. आणि त्यांना तर कंटाळाच आला होता. एक तर ते काम करत असतील तर त्यांना बरं वाटते ना, काम करत नसतील, मोकळा वेळ असेल तर त्यांना झोपा घ्यायला आवडते. असं हिंडायला इकडे तिकडे फिरायला त्यांना नाही आवडत.
समोसे खाशील? हा, मस्त पाणीपुरी खाल्ली आणि पाणीपुरी पाणी पिल्ले.
तर त्यांना तर कंटाळाच आला होता, चल चल करत होते घरी. पण म्हटलं आता यात्रेला आलोच आहोत आपण, मग यायचा मौका भेटतो नाही भेटत, मग सगळी यात्रा बघूनच जाऊया.
जलेबी खाशील?
आणि आमच्या बाजूवाल्या ताई पण त्या पण आल्या होत्या, तर त्या आंघोळीला गेल्या होत्या नदीवरती, तर त्यांना यायला उशीर होता म्हणून मग आम्ही जागत बसलो.
हिचे पप्पा गेले का? चला, सेव खाईन म्हणते, याला सेव देऊन.
नंतर तर इतकी गर्दी झाली, महाप्रसादाचा पण कार्यक्रम होता, रात्री नाटक पण आहे इथे, म्हणजे बरेच असे कार्यक्रम असतात.
कायच्या तुझ्या पॅन्ट घसरे नाही तरी काहून असं काढत असता घसरल्यासारखा?
आता दोन दिवस चालेल यात्रा, उद्या पण असेल, उद्या काला झाला का मग तिथून यात्रा समाप्त होते. बऱ्याच अशा वस्तू होत्या घ्यायला इथे.
चल ये, चल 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 तिकडे दादा चल. हम्म. का? हम्म. हम्म. चल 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 ना, चल तिकडे. हम्म.
नाही तोडू बाबा, हा उचलून आणलं कुठून तर. अरे कुठून उचले पात खाल्ले खुल्ले आणते बापा. हा खराब आहे, खराब आहे. नासही पुष्कळ जातात नाही.
जी मन म्हणे पाकरात पडतात म्हणजे ते खाणं कमी पण असं कातर खूप
हा हा नास कच्चे निघाले,
चांगला काम आहे. कात्र खूप
खराब आहेत ना.
ते नाही लागत ते
मम्मी कुठे आहे? मम्मी मम्मी कुठे आहे?
हम्म चव नाही लागेल.
मम्मी माझे.
कोणते मनी कोणते मनी?
घराकडे रिटर्न येता येता मग बोरीचे सेत लागत होता. यांच्याच अंडरमध्ये येते ही एरिया. तर म्हणतात हे रुद्रांशचे पप्पा आधीपासूनच म्हणत होते तुम्हाला ती बगीचा बघायला नेणार बोरीचं. हे आहे ॲपल बोर आणि हिला पण मागणी आहे. आमच्याकडे वीस रुपये पाव सेर मिळते ॲपल बोर. तर त्या बगीच्यामध्ये गेलो बघायला, फक्त बघायला गेलो, एक दोन खाल्ले तिथेच, आणलं वगैरे नाही. नंतर त्यांचा फोन आला होता की तुम्ही थांबले पण नाही, कारण त्यांच्याकडे घेणारे लोक आले होते कस्टमर. मग आम्ही येऊनच गेलो, उगाच कशाला टाइमपास. आणि बाजार बाजारात पण विकत भेटतात, कशाला उगाच कास्तकारांकडचे. म्हणून मग आम्ही रिटर्न येऊन गेलो. त्यांचा फोन येऊन गेला होता की थांबले का.
घरी बरोबर चायपोडीची आठवण काढते ना. गावी गेलीस तर चायपोडी म्हणलीस नाही आपल्या मम्मीला, काही नाही म्हणलीस. आपल्या मम्मीचं काम वाचवते ना माझ्या काम पक्का वाढवते. कशी खाते कुठला राक्षीन. आपल्या मम्मीच्या तर मंगा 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 कुनकुन कुनकुन लावे. भांडे नको घासू, झाडूच नको, करूसच नको म्हणे. सगळा काम मीच. काही पडल्या गाडीला हात नाही लावलं निच्या मम्मीना.
हो दीदी.
नको घासूस ना, नको घासूस ना, झाडू नको, झाडू नको अशी म्हणे. का केलं ना तिच्या मम्मीनं? पडला काडीला धंदा नाही केला ना. वाढदिवस करीन म्हणते ना, मी बसून राहीन म्हणाल आपल्या पोरीला धरून ना, तुम्ही करा म्हणाल. कोण करल बापा फुकटाला मांग, मी तर जातच नाही वाढदिवसाले बी.
या ना, करा ना तुम्ही.
करत बसा नाही काही करत बसा, पण आपल्या घरी दंडार नको. असंही करा ना तसंही करा, कोण एवढा करल. चल बापा ठीक आहे, एक हात माले तर एक हात तुले, असा बी नसे ना बस. आपणच करायचं, आपणच करायचं हमेशा हमेशा, कोणी ठेका नाही घेतलं.
लोक आपलं कसं करत करत असतील करतील, आपण जायचा अंधार पडता पूर्ण.
खरीदा पंखा खरीदा रुद्रांशने. पंखा कितीला घेतलास? साठ रुपयाला पंखा. आणि चक्री कितीला घेतलास? शंभर रुपयाची. मग त्या ताईला पण घेऊन दिले मी एक चक्री, तिला पण पाहिजे होता. आणि हे पाट घेतले मी शंभर रुपयाला दोन. आणि वाणाच्या वाट्या किलवाच्या हिशोबाने वाणाच्या वाट्या मिळाल्या. ह्या चांगल्या आहेत, व्यवस्थित आहेत, म्हणजे असं देण्या घेण्यासारखं, असं जाड आहेत, टिकाऊ आहेत. थांब जरा, टिकाऊ आहेत मस्त. तर हे किलोने भेटले. तर हे किती? दोनशे सत्तरला अर्धा किलो, एक डझन आहे दोनशे सत्तर मध्ये.
ते बॉटल साफ करायचं आहे ब्रश. देखो, तुझे स्कूलचे बॉटल वगैरे राहतात ना आतमध्ये, घाण वगैरे राहते, त्याच्यासाठी बॉटल साफ करायसाठी ब्रश आणला. आणि तो पीठ वगैरे काढायसाठी. नाही, हे तर लोकलच आहेत रे बाबा, हे लोकलच आहेत कपड्याचे. आणि लोकलच आहे दहा रुपयाची पेन्सिल. याला तर काय पाच रुपयाची घ्या ना दहा रुपयाची घ्या, रोजच्या नेते रोजच हरवून ठेवते. म्हणून मी काय लोकलच सामान आणलं. मागे पण आणली होती सेलमधून, आमच्या गावच्या सेलमधून आणली होती. तर ते चांगले लिहितात, मस्त लिहितात ते, है ना रुद्रा? मस्त ब्लॅक लिहितात, म्हणून म्हटलं लोकलचाच माल घेऊन बघून आता. आणि हे साडेपिन असं लोकलच पाहिजे, कारण गावाकडे वगैरे गेलो तर तिकडे पण राहतात. त्याच्यासाठी हे लोकल दहा दहा रुपयाला, हे दहाला तीन, हे दहाला तीन, असं यात्रेतली खरेदी. आणि हे अक्षा वगैरे काही करतो आपण त्याच्यावरती झाकायला शंभर रुपयाला. मागच्या जत्रेमध्ये गेलो होतो तेव्हा आम्ही एकशे वीसला म्हणे हे झाकण, आणि हेच झाकण आता शंभर रुपयाला, चांगली मोठी साईजची आहे, तर हे घेतली. आणि अजून काय घेतलं आपण? हा
हा एक चॉपर घेतला. प्रत्येक गृहिणीला तर हवाच, कारण आपल्यालाच करावं लागतात घरातली जी काही चिरायची कापायची, कधी घाई गडबडीचे कामं असतात की झटकीपट झाली पाहिजे, असा एखादा तरी आपल्याकडे अवजार असायलाच पाहिजे. आणि माझ्याकडे नव्हता. मी मागे ऑनलाईन ऑर्डर केला होता तर तो बरोबर नाही निघाला, तर मी पैसेच रिफंड मागितले होते. तेव्हापासून इच्छा होती की चॉपर आपल्याकडे असायलाच पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये भाज्या कटिंग करायची असेल, कांदे कापायचे असेल वगैरे, अशा वेळेस महत्त्वाची भूमिका बजावतो चॉपर. आणि प्रत्येक गृहिणीकडे तर असायलाच पाहिजे इझिली कामं करण्याकरता. असे काय यात्रा जत्रेमध्ये गेलो तर इतके वस्तू पाहून आपले डोळे तिपून जातात, नको त्या वस्तू आपण घेऊनच आणतो. मग काय गरज असते नसते असं नाही, आणि प्रत्येक गृहिणीला वाटते की आपल्या घरामध्ये ही अस-, वस्तू असायला पाहिजे, ती वस्तू असायला पाहिजे. मग काय डोळ्यापुढे दिसली तर आपण घेतोच घेतो. आणि घरून तर आपण ही वस्तू घेणार किंवा ती वस्तू घेणार असं काही ठरवून जात नाही, पण गेल्यावर अशा बऱ्याच अशा वस्तू आणल्या जातात. आता हे दोन पार्ट दिसले, म्हटलं शंभर रुपयाला त्यांनी, तर कधीतरी उपयोगात येतील, कधीतरी आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात, म्हातारे लोक वगैरे कधी, तर बसायला पाहिजे. इथे माझ्याकडे एक लाकडी पाट आहे फक्त, म्हणून मग घेतला. अशी होती खरेदी आमची.